51 शक्तिपीठापैकी दुसरं शक्ती पीठ कोल्हापूर महालक्ष्मी शक्तीपीठ. महालक्ष्मी अंबाबाई मंदिर कोल्हापूर हे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर. मंदिर महाराष्ट्रात असलेल्या मंदिराच्या 3.5 पीठापैकी एक आणि देवीच्या माथ्यावरती मातृलिंग आहे. वरच्या गाभाऱ्यात मातृलिंग आहे. बाहेर श्री कालभैरव, काशी विश्वेश्वराचं मंदिर सहित 12 ज्योतिर्लिंग हे आहेत. त्यामुळे हे मूळ आदिमया सर्वसाध्या त्रिगुणात्मक स्वरूपिणी भगवती महालक्ष्मीचं मंदिर आहे. आजही कोल्हापूरकर अंबाबाईचं मंदिर असाच उल्लेख करतात. मंदिरावर व्यवस्थित नजर टाकली तर जैन मूर्ती आढळून येतात. एकेकाळी येथे पद्मावती नावाची राणी राज्य करत होती असे सांगतात. या भागात त्या काळी इडलिंबूच्या बागा असत. राणी निर्भयपणे राज्य करत असल्याने तिला सिंहासारखे शूर मानलं जायचं. देवीच्या मूर्तीमध्ये पद्मावतीचे चित्र रेखीवपणे कोरले आहे. ही मूर्ती पद्मावतीची असल्याचा काही ठिकाणी उल्लेख आढळतो. पुराणात उल्लेखलेल्या 108 पीठांपैकी एक आणि महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या 3.5 पीठांपैकी एक हे मंदिर इसवी सन 634 साली चालुक्य राजा कर्णदेव याने बांधलं. मंदिराचं पहिलं बांधकाम चालुक्य राजघराण्याच्या काळात झालं. पुराणे, अनेक जैन ग्रंथ, ताम्रपत्र आणि सापडलेले अनेक कागदपत्र यावरून अंबाबाईचं मंदिराचं पुरातनत्व सिद्ध होतं. आणि कोल्हापूरची अंबाबाई खऱ्या अर्थाने अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी ठरते. कधी काळी मुघलांनी या देवळाचा विध्वंस केला तेव्हा देवीची मूर्ती पुजाऱ्याने अनेक वर्षे लपवून ठेवली असंही म्हणतात. पुढे संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीत इसवी सन 1715 1722 या कालखंडात मंदिराचं पुनर्जीवन करण्यात आलं. उत्तम कोरीव काम असलेल्या भिंती, अगदी साधे वरचं शिखर हा कारागिरीतला फरक त्यामुळेच पडला असावा. मूर्तीच्या जवळील सिंह आणि शिरावरील मातुलिंगामुळे देवी अनेकांच्या मते जगदंबाचं रूप. देवीची मूर्ती दगडी असून तिचे वजन 40 किलोग्रॅम. मूर्तीमागे दगडी सिंह आहे, डोक्यावर मुकुट, त्यावर नागमुद्रा आहे. 11व्या शतकातील शिलालेखात लिंगशाहीच्या घोसहरिणी असा देवीचा उल्लेख करण्यात आला आहे. देवीच्या संस्कृत आरतीमध्येही तिच्या मस्तकावरील नागाचं वर्णन केलं आहे जातं. करवीर महात्म्य ग्रंथात 13व्या अध्यायातील 7व्या श्लोकात असं म्हणलं आहे, पन्ना गांकित मस्तका म्हणजे नागाने आपला फणा देवीच्या मस्तकावरती मात्र पाहिला आहे असा उल्लेख आहे. हेमाडपंथी मंदिर प्रणालीचा प्रणेता हेमाद्री यांनी रचलेला हेमाद्री विरचित चतुर्वर्ग चिंतामणी या व्रतखंडात मस्तकावर नाग असं वर्णन असलेली मूर्ती करवीर निवासिनीच आहे असं नमूद केलं आहे.
पद्मपुराण, स्कंदपुराण, मार्कंडेय पुराण, देवी भागवत इत्यादी प्राचीन ग्रंथात महालक्ष्मीचा उल्लेख आहे. मार्कंडेय पुराण शाक्त संप्रदायाचे ग्रंथ दुर्गा सप्तशतीनुसार सृष्टी निर्माणाच्या श्रीदेवांच्या आधी ब्रह्मांडात फक्त एक तेजस्वी ऊर्जा शक्ती होती. ती ऊर्जा शक्ती अर्थात परब्रह्म निर्गुण निराकार होती. त्या ऊर्जा शक्तीने सगुण साकार रूप धारण केलं, ती चतुर्भुज होती. तप्त कांचन वर्णभा अर्थात तापलेल्या सोन्याच्या रंगाची होती. तिच्या उजव्यावरच्या हातात जमिनीला टेकलेली गदा, उजव्या खालच्या हातात म्हाळुंग फळ अर्थात बीजफळ, डाव्यावरच्या हातात खेटक, डाव्या खालच्या हातात पानपत्र, मस्तकी सयोनिलिंग आणि 3.5 डोळे असलेला नाग आहे. तसे ते सिंहासनावरती विराजमान आहे. हीच मूळ सर्वसाध्या शक्ती म्हणजे कोल्हापूर करवीर निवासिनी जगतजननी आई अंबाबाई महालक्ष्मी होय. महालक्ष्मीचे दिव्यालय कोणी बांधले याबद्दल निश्चित झालेले नाही. देवीच्या देवस्थान समितीच्या माहितीनुसार मंदिर कर्णदेव नावाच्या राजाने बांधलं. ख्रिस्तपूर्व 9व्या शतकापूर्वी देवीचं महात्म्य प्रस्थापित झालं होतं असं दिसतं. कारण राष्ट्रकूट नृपती प्रथम अमोघवर्ष यांनी काही सार्वजनिक आपत्तीच्या निर्वारणार्थ आपल्या डाव्या हाताची अंगुली महालक्ष्मीला अर्पण केल्याचा उल्लेख त्याचा संजान ताम्रपटात आला आहे. हे देवालय हे शिलाहारापूर्वीच कर्नाटक येथील सिंधवंशी राजाने बांधलं असावं. त्यापूर्वीच ते शक्तीपीठ म्हणून प्रसिद्ध पावलं होतं. कोल्हापूरचे शिलाहार देवीचे निशी भक्त होते. आपणा देवीचा वरप्रसाद मिळाला असल्याचा उल्लेख त्यांच्या अनेक लेखात येतो. हे देवालय आकाराने एखाद्या फुलीसारखे आहे. प्रसिद्ध हेमाडपंथी स्थापत्यशैली वास्तुशैली पद्धतीने या देवालयाची बांधणी दर्जा न भरता एकमेकावर ठेवलेल्या अशा मोठमोठ्या चौकोनी आयताकृती दगडात करण्यात आले आहे. देऊळ पश्चिमाभिमुख असून मुख्य प्रवेशद्वारावर नगरखाना आहे. उत्तर दरवाजाला एक मोठी घंटा असून दिवसातून 5 वेळा ती वाजवली जाते. या दरवाजाला घाटी दरवाजा असे म्हणतात. देवळात वारा येण्याला कुठेही गवाक्षी नाही. पूर्वेकडे असलेल्या मोठ्या घुमटाखाली महालक्ष्मीची मूर्ती आहे. उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे असलेल्या दोन छोट्या घुमटाखाली महाकाली महासरस्वतीच्या मूर्ती आहेत. अंबाबाईच्या मंदिरात दरवर्षी जानेवारी, फेब्रुवारी आणि नोव्हेंबरमध्ये सूर्यास्ताच्या वेळी महालक्ष्मीच्या देवळाच्या बाबत एक अतिशय विलक्षण घटना अनुभवस येते. 31 जानेवारी रोजी सूर्याची किरणे दरवाजातून प्रवेश करून थेट महालक्ष्मीच्या मूर्तीच्या पायावरती पडतात. 1 फेब्रुवारी सूर्याची किरणे देवीच्या छातीपर्यंत पोहोचतात आणि 2 फेब्रुवारी मावळतीच्या सूर्याची किरणे देवीच्या पूर्ण अंगावरती पडतात. या सोहळ्याला महालक्ष्मीचा किरणोत्सव असं म्हणतात.
अशा प्रकारे मात्र जर बघितलं तर देवीचं हे महात्म्य जर बघितलं तर अशा प्रकारचं करवीर निवासिनी महालक्ष्मी माता. काही जण म्हणतात तिरुपतीची रुसून आलेली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची देखील कथा आहे. आणि एक दुसरं बोललं जातं का 51 शक्तिपीठांपैकी दुसरं शक्ती पीठ आणि इथं नेमकं त्रिनेत्र मात्र देवीचं पडलं. तर नेमकं काय झालं, ज्यावेळेस भगवान शिव सतीचा देह घेऊन चालले होते, सतीचा मृतदेह घेऊन भगवान शिव ज्यावेळेस शिवतांडव करीत होते, मग त्यावेळेस मात्र भगवान विष्णूंनी सुदर्शन चालवलं आणि माता सतीच्या देहाचे तुकडे तुकडे झाले आणि एकेका भागावरती संपूर्ण आपल्या ह्या भारत खंडात पडले. मग ते बांगलादेश असो, पाकिस्तान असो किंवा श्रीलंका असो, इकडं मात्र सतीच्या देहाचे तुकडे पडले, तिथं मात्र शक्तिपीठ निर्माण झाले. आणि त्या शक्तिपीठांमध्ये जर बघितलं तर माता सतीचं कोल्हापूरला त्रिनेत्र पडलं होतं. तेव्हाच मात्र माता महिषासुरमर्दिनी तेव्हापासून तिथं मात्र विराजमान झाली. आणि त्यातली त्यात 3.5 शक्तिपीठापैकी हे संपूर्ण शक्ती पीठ म्हणून प्रसिद्ध आहे. पंचगंगा नदी 5 नद्यांचा संगम मात्र कोल्हापूरला होतो. अशा प्रकारची कथा मात्र खऱ्या अर्थाने हे महालक्ष्मीचे माताचे आहे. विलोभनीय उल्लेखनीय असे हे महालक्ष्मीचं मंदिर. महालक्ष्मीच्या मंदिराचा खऱ्या अर्थाने इतिहास शिलालेख देखील आहे. देवळाच्या निरनिराळ्या भागात 4 देवनागरी शिलालेख कोरले दिसतात. दत्त मंदिराच्या पाठीमागे असलेल्या हरिहरेश्वराच्या देवळाच्या भिंतीवर शके 1140 मध्ये कोरलेला शिलालेख आहे. दुसरा शिलालेख देवळाच्या पटांगणात प्रवेश करताना डाव्या बाजूला असलेल्या एका खांबावर असून शके 1158 आहे. तिसरा शिलालेख मुख्य देवळाच्या डाव्या बाजूला असलेला नवग्रहाच्या छोट्या देवळातील एका खांबावरती आहे. चौथा शिलालेख मुख्य देवळाच्या पाठीमागे असलेल्या शेषशाही मंदिराच्या डाव्या बाजूला आहे. एकंदर पूजा अर्चेची व्यवस्था करण्यासाठी एकंदर 20 पुजारी आहेत. प्रत्येक शुक्रवारी देवळाच्या पटांगणात पालखीमधून देवीच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात येते. वर्षातून 3 वेळा मात्र उत्सव करण्यात येतो.
पूर्वी महाराष्ट्रात मोगलाई हुकूमत होती. हिंदूंचे सर्व मंदिरे तोडून मशीद बांधले जात होते. याच काळात महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आद्य शक्तीपीठ असलेल्या कोल्हापूर करवीर निवासिनी सर्वसाध्या शक्ती त्रिगुणात्मक स्वरूपिणी आई अंबाबाई श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरावर ही संकट आले. मोगलांच्या विध्वंसामुळे देवी श्री महालक्ष्मीच्या मूर्तीची विटंबना होईल या भयाने मूर्ती अनेक वर्षे एका पुजाऱ्याच्या घरात लपून ठेवली गेली. परंतु छत्रपती 1720 साली श्रीमंत छत्रपती महाराणी ताराबाई सरकारांनी करवीर संस्थानाची स्थापना केली आणि 1715 साली नरहरभट्ट सावगावकर यांना महालक्ष्मी देवीने मूर्ती कुठे याचा दृष्टांत दिला. नरहरभट्ट यांनी तत्कालीन करवीर श्रीमंत छत्रपती महाराज संभाजीराजे दुसरे यांना सांगितले. महाराजांच्या आज्ञेने सिद्धोजी घोरपडे यांनी 26 सप्टेंबर 1715 रोजी विजयादशमीला श्री महालक्ष्मीच्या मूर्तीची पुन्हा स्थापना केली. जवळजवळ आज या घटनेला 310 ते 320 वर्षे मात्र पूर्ण झाले आहेत. अतिशय सुंदर असे शिल्प मात्र मंदिरावरती कोरलेले आहे. गाभारा, रंगमंडप, देवळाच्या भिंतीवर नर्तकी, वाद्यवादन, स्त्रिया, मृदंग, टाळकरी, विनावादी, आरसादेवी, यक्ष, अप्सरा, योद्धे, किन्नर कोरले. मात्य शुद्ध पंचमीला सूर्यास्ताच्या किरणाबरोबर देवीच्या मुखावर पडते असे उत्तम दिग्साधन विनाचण्याचे जोडीव घडीव दगडी बांधकाम. देवळाच्या प्रकारात शेषयानी, दत्तात्रय, विष्णू, गणपती वगैरे अनेक देवतांची देवळे, काशी, मनकर्णिका कुंडे आहेत. महालक्ष्मी जागृत देवस्थान, नवसाला पावणारी देवी माता. नवस फेडण्यासाठी सर्व काळ जनतेचा ओघ मात्र असतो. बाळाजी बाजीराव पेशवे यांच्या बायको गोपीबाई यांनी नवस फेडण्यासाठी 3.75 तोळे वजनाचे सोन्याचे 4 चुडे वाहिल्याचा उल्लेख सापडतो. शुक्रवार, मंगळवार देवीचे दिवस मानले जातात. खऱ्या अर्थाने नवरात्रात 9 दिवस देवीची वाहन पूजा बांधतात. घरच्या पूजेत कलश, फुलांची माळ, काळ्या मातीत पेरलेले धान्य वगैरे वापरतात. अशा प्रकारे मात्र संपूर्ण वर्णन मात्र खऱ्या अर्थाने करण्याचा प्रयत्न केला. काही जण म्हणतात 108 शक्तिपीठ, तर काही जण म्हणतात 51 शक्तिपीठ. नेमके शक्तिपीठ काही असो, परंतु आपली ही भारताची भूमी खऱ्या अर्थाने देवदेवतांची भूमी. संपूर्ण जर बघितलं, श्री पार्वती माता आणि श्री लक्ष्मी माता यांचे अनेक देवदेवळे आणि अनेक स्वरूपामध्ये अनेक ठिकाणी भगवंतासंग ज्यावेळेस मात्र श्री विष्णू भगवंतांनी रूप घेतली, त्याच पद्धतीने देवींनी देखील खूप रूपं घेतली. त्यामध्येच जर बघितलं तर ह्या 51 शक्तिपीठं, 108 शक्तिपीठं हे संपूर्ण खऱ्या अर्थाने त्यांचं त्यांचं एक कथाभाग मात्र प्रत्येक ठिकाणी मात्र जोडला जातो. अशा प्रकारचे मात्र महालक्ष्मी करवीर शक्तिपीठाचं ही कथा. जय श्री महालक्ष्मी.